केळवे पानकोट किल्ला बघून आपण आता केळवे भुईकोट किल्ला बघायला आलेलो आहोत आणि तुम्हाला मी दाखवणार आहे. हा समोर बघताय तुम्ही, हा केळवे बीचला लागूनच आहे केळवे भुईकोट. आपण आतमध्ये जाऊन बघूया कसं आहे काय आहे. हे गडाचं बांधकाम आहे, वरती जाऊया अजून. मागे समुद्र आहे, इकडे या बाजूला बघितलं तर पूर्ण झाडीच आहे. मगाशी आपण केळवे पानकोट बघितला आणि आता आपण केळवे भुईकोट बघितला. पानकोट जो आहे तो समुद्रामध्ये, भरती ओहोटी बघूनच आपल्याला तिथं भेट देता येतं. आणि केळवे भुईकोट जो आहे तो किनाऱ्याला लागूनच आहे, त्यामुळे इथे केव्हाही कसंही येऊ शकता तुम्ही. गडाच्या बाबतीत पाहिलं तर गड अजून व्यवस्थित नाही, असं बरेच बांधकाम पडलेलं आहे. गड बघून झाला आहे आपला, आता आपण निघतोय माहीमच्या किल्ल्याला भेट द्यायला. चला तर आपण आता निघूया. केळवे भुईकोटची आपण ही मागची बाजू बघतोय, ही समोर बाहेरची बाजू आहे. पूर्ण असं उंच उंच झाडे आहेत आजूबाजूला, परिसर तुम्ही बघितला पूर्ण झाडी झुडपांचा आहे. केळवे पानकोट, केळवे भुईकोट आणि भवानगड हे आपले तिन्ही किल्ले बघून झालेत. आपण आता माहीमला वळतोय, त्यानंतर शिरगाव आणि मग घरी. चलो.
केळवे पानकोट आणि केळवे भुईकोट हे दोन्ही किल्ल्यांना भेट देऊन झाली आपली. आणि आता आपण माहीमच्या किल्ल्याला भेट द्यायला आलेलो आहोत. गडावर जाण्या अगोदर आपल्याला एक मंदिर लागतं. आपण आता मंदिरात जाऊया. समोर मंदिर आहे, कोणत्या देवाचं आहे आपण ते पुढे जाऊन बघूया. देवीचं मंदिर आहे, भवानी मातेचं. लॉक लागलं आहे, झूम करून बघ. भवानी मातेचं मंदिर आहे आणि हा समोर माहीमचा किल्ला आहे. आता आपण गडामध्ये प्रवेश बघून झाला, आता आपण गडाकडे वळतोय. समोर दिसतंय माहीमचा भुईकोट. केळवे भुईकोट सारखाच आहे हा पण, पण हा जरा मोठा दिसतो. आपण आतमध्ये बघूया, नंतर बाहेरचा भाग पण बघून घेऊ. हे एंट्रन्स आहे गडाचा आतमध्ये. हे अशा प्रकारे बघू शकता. इथे काय समोर काय बघूया आपण. एक खोली टाईप आहे. पुढे अजून जाऊ. हे पण एक उद्ध्वस्त वास्तू आहे समोर. इथे विहीर पाहायला मिळते आपल्याला, बुजलेली असेल कदाचित. पाणी आहे याच्यात, विहिरीत पाणी आहे. जर क्लीन केली तर हे पाणी पिण्यायोग्य होऊ शकतं. आता आपण ह्या भागात जाऊया समोर. जास्त आतमध्ये जायला नको. हे सगळ्या खोल्या टाईपच आहे. तुम्ही बघितलं तर ही बाजू ही विहीर, पायरी मार्गावरती चढून आपण गडाच्या वरच्या टप्प्यात प्रवेश करतो. इकडे जाऊन बघू समोर. हे पण एक वाड्यासारखं आहे.
खिडकीतनं बघू मागची बाजू काय आहे. खाडीचा भाग वाटतंय पूर्ण समोर. पलीकडे समुद्र आहे, माहीमचा बीच. अजून वरती जाऊन बघूया आपण. वरच्या टप्प्यात जाते, वरच्या टप्प्याहून बघून घेऊ, दाखवतो मी समोर. अशा प्रकारे आहे. गडाच्या वरच्या भागात आपण पूर्ण गड बघू शकतो. हे बघा, खालचा भाग आहे हा. इथून आपण आतमध्ये शिरलो. हे उद्ध्वस्त वास्तू आहेत. आता आपण हा असा वळसा मारू कदाचित पूर्ण. हे बघा, ती वास्तू उद्ध्वस्त वास्तू. आतमध्ये अशा खोल्या टाईप आहे सगळीकडे, खिडक्या खिडक्या दिसतात तुम्हाला. हे बॉक्स तिथे आतमध्ये खोल्या टाईप आहे. इथनं आपण वरती चढलो आणि मग असं असं फिरत असं आलो. आता या बाजूने पण बघूया, या बाजूचा परिसर कसा आहे काय आहे. बघवा लागला आपला. पूर्ण सपाटी प्रदेश आहे. सकाळी 7 वाजल्यापासून ते आता वाजले 2. आपण 3 गडांना भेट दिली आहे. ते म्हणजे भवानगड, दुसरा केळवे पानकोट, तिसरा केळवे भुईकोट आणि चौथा आता माहीमचा फोर्ट. असे 4 किल्ले झालेत. आता आपला शेवटचा जो आहे तो शिरगावचा मुख्य मुख्य म्हणजे गडावर पाहण्यासारख्या वास्तू भरपूर आहेत आणि गड अजून पण व्यवस्थित शाबूत आहे, त्यामुळे तो एकदम आकर्षित किल्ला आहे शिरगावचा. तो आपण बघायला आता आपण निघूया.
आजच्या मोहिमेतला पाचवा आणि शेवटचा शिरगावचा किल्ला आता आपण इथे आलेलो आहोत. तुम्हाला मी व्हिडिओमार्फत दाखवतो आहे. गडाची बाहेरची तटबंदी आणि हा गडाचा प्रवेशद्वार आहे, मुख्य प्रवेशद्वार. आपण आता गडामध्ये प्रवेश करतो आहे. हा गडाचा नकाशा आहे इथे समोर, बघूया आपण नकाशा बघू. गडामध्ये प्रवेश करून बघूया आता. गडाची तटबंदी अजून व्यवस्थित आहे एकदम. किल्ला अप्रतिम आहे. आपण आता जिन्याने वरती जाऊ आणि वरून किल्ला बघूया कसा आहे काय आहे. पण त्याआधी आपण हा भाग बघून घेऊ खालचा, खालीच, आणि मग जिन्याने चढूया. हे मग याला म्हणतात देवड्या, पहारेकरांसाठी. वरती आतमध्ये जाऊया आपण थोड्या वेळात आणि पिण्याच्या पाण्याची विहीर बघू. विहीर खूप खोल आहे, मातीचा गाळ आणि पाणी पण आहे. या साईडला काय, गडाचं बांधकाम चालू आहे पुरातत्वाच्या अंडर. छान आहे गड, एकदम छान आहे. ठाणे मुंबईकरांसाठी जर एका दिवसात जास्त किल्ले करायचे असेल तर त्यांच्यासाठी पालघर जिल्ह्यातील हे भुईकोट 5 किल्ले आहेत, ते करण्यायोग्य आहेत, ते नक्कीच करावे त्यांनी. आणि खास करून उन्हाळ्याच्या सीझनमध्ये असे किल्ले करावे. जे भुईकोट असतील ते किल्ले उन्हाळ्याच्या सीझनमध्ये करावे, जेणेकरून दम लागत नाही आपल्याला. डोंगरी किल्ले, दुर्गम जे डोंगरी किल्ले असतात ते आपण उन्हाळ्यात शक्यतो टाळावे आणि भुईकोट किल्ले करावे. तर मला एक सांगायचं आहे की पालघर जिल्ह्यातील हे 5 किल्ले, त्या दुर्गभटक्याने नक्कीच भेट द्यावी या 5 किल्ल्यांना.
चला तर आपली शिरगावगडाची भटकंती झाली आहे. शिरगावचा हा भुईकोट किल्ला होता, आजच्या या मोहिमेतला पाचवा किल्ला. आणि दिवसभरात आपण 7 ते 3 वाजले, पाचही किल्ले झालेत. भवानगड, केळवे पानकोट, केळवे भुईकोट, माहीमचा किल्ला आणि हा शिरगावचा किल्ला. शिरगावच्या गडाला, शिरगावचा किल्ला या मोहिमेतला सर्वात आकर्षण होतं आपलं, कारण गड पाहिला तर गड अजून व्यवस्थित आहे, थोडं बांधकाम चालू आहे पुरातत्व खात्यातर्फे. आणि एक स्वराज्य प्रतिष्ठान ही संघटनाही गडावर काम करते संवर्धनाचं, त्यांचाही या गडासाठी खूप मोठं योगदान आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गडावर फोटो व्हिडिओ अलाउड नाही, चित्रीकरण करण्यास अलाउड नाही, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता नाही आला आजच्या या पाचव्या गडाचा.